तुम्हाला माहिती आहे का, आपल्या जवळच म्हणजेच घराच्या आसपास अंगणात एक असं पान आहे जे गुपचूप पाच हजार रोग दूर करण्याची ताकद ठेवतं. हो, अगदी तुम्ही बरोबर ऐकलत. डॉक्टर देखील ज्यांचं नाव उघड करत नाहीत असं हे पान आहे. जगभरातील काही मोठ्या संशोधकांनी हे सिद्ध केलंय की हे पान आपल्या शरीरातील विषारी द्रव्य साफ करतं आणि शिवाय जुनी चरबी देखील जाळतं आणि अगदी रक्तदाब, मधुमेह, कोलेस्टेरॉल अगदी गंभीर समस्या देखील जादूने कमी करतं. पण एक अट आहे बर का, हे पान योग्य पद्धतीने वापरलं नाही तर त्याचे फायदे तुम्हाला मिळणारच नाहीत, उलट त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. म्हणूनच आज मी तुम्हाला या गुप्त पानामागचं रहस्य सांगणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमचं पूर्ण जीवन देखील बदलू शकतो. कधी तुम्हाला असं वाटतं का की कितीही डाएट केलं तरी पोटाची चरबी कमी होत नाही आणि कितीही औषधं घेतली तरी शुगर, कोलेस्टेरॉल किंवा बीपी नियंत्रणात येत नाही आणि सतत थकवा, अंगदुखी आणि बेचैनी वाटते? हे सगळं होतं कारण आपल्या शरीरात विषारी द्रव्य हळूहळू साचत जातात आणि ही विषारी द्रव्य हजारो रोगांची मूळ कारण आहेत. आता विचार करा, जर तुम्हाला असं एक पान मिळालं जे रोज फक्त एक खाल्लं की हे सगळे आजार गायब होऊ शकतात. विश्वास बसत नाही ना? आणि हे सर्वात मोठं म्हणजे हे पान आपल्याच घराजवळ उगवतं, पण आपल्याला त्याची किंमतच माहित नाही. हेच ते पान आहे ज्याचं नाव ऐकल्यावर तुम्ही अगदी थक्क व्हाल. होय, ते आहे giloy paan, म्हणजेच गुळवेलाचं पान आणि याला अमृतवेलाचं पान देखील असं म्हटलं जातं. आता गुळवेल तर तुम्हाला माहितीच असेल, आयुर्वेदात याला हृदयाचा मित्र म्हटलं जातं, पण त्याचे फायदे इथंच संपत नाहीत. आता तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. एक छोट्याशा गावातल्या पासष्ट वर्षांच्या आजोबांना डॉक्टरांनी हार्ट सर्जरीसाठी तयार राहायला सांगितलं होतं. पण एक जुन्या वैद्याने त्यांना दररोज सकाळी उपाशीपोटी गिलोयचं एक ताजं पान चघळायला सांगितलं आणि त्या आजोबांनी सतत नव्वद दिवस याचं सेवन केलं आणि तब्बल नव्वद दिवसांनी त्यांचे ईसीजी रिपोर्ट्स पाहून डॉक्टर देखील थक्क झाले. रक्तदाब सामान्य, कोलेस्टेरॉल जवळजवळ नाहीच आणि हृदयाच्या धमन्या देखील अगदी स्वच्छच. हे पान म्हणजे खरं तर निसर्गाची औषधाची फॅक्टरीच आहे. आता या पानाचे आपण मुख्य चमत्कारिक काय फायदे होतात ते पाहूया. यामुळे खरं तर हृदयाचं रक्षण होतं, धमनीतील ब्लॉकेजेस कमी करून रक्तप्रवाह सुधारतो, शिवाय रक्तदाब देखील नियंत्रणामध्ये ठेवतं, उच्च किंवा कमी बीपी दोन्हीही स्थिर ठेवतं.
चरबी व कोलेस्ट्रॉल देखील कमी करतं. फॅटी ऍसिड्स तोडून वजन कमी करण्यात मदत होते आणि शिवाय मधुमेह देखील नियंत्रणामध्ये येतो. ब्लड शुगर लेवल संतुलित ठेवतं आणि विशेष म्हणजे विषारी द्रव्य शरीरातील काढून टाकतं, म्हणजेच शरीरातील टॉक्झिन्स नैसर्गिकरित्या साफ होतात. जीवघेण्या आजारांपासून बचाव करणाऱ्या गुळवेलाचे फायदे जर तुम्ही ऐकले तर तुम्ही गोळ्या घेणे देखील कायमचं विसरताल. डेंग्यूसाठी देखील सगळ्यात जास्त फायदेशीर हा गुळवेल असतो, कारण या आजारात प्लेटलेट्स मोठ्या संख्येने कमी होतात आणि त्यामुळे तुमचा जीव देखील सुद्धा जाण्याची शक्यता असते. जर तुम्ही गुळवेलाच्या रसाचे सेवन केलं तर डेंग्यू होण्यापासून स्वतःचा तुम्ही बचाव करू शकता. गुळवेल तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढवते, ज्यामुळे तुम्हाला सर्दी, खोकला किंवा दुसऱ्या आजारांपासून तुमचे संरक्षण होते. पण लक्षात ठेवा, हे पान निसर्गाचं गिफ्ट आहे, पण ते योग्य पद्धतीनेच वापरलं पाहिजे. आता हा गुळवेलाचा काढा कुणी घ्यायचा किंवा कुणी घेऊ नये आणि तो तुम्हाला कसा बनवायचा हे तुम्हाला आता मी सांगते. गुळवेल आणून तो अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याचा काढा करण्यासाठी एक कप गुळवेल घेतल्यास त्याच्यात दोन ग्लास पाणी घालायचं आणि हे मिश्रण अर्धा होईपर्यंत त्याला चांगलं उकळून घ्यायचं. हा काढा चवीला कडसर तर लागतो, पण हा काढा शरीरासाठी अत्यंत असा गुणकारी आहे. गुळवेलाच्या सेवनाआधी ही काळजी अवश्य घ्या. तुम्ही आधीपासून जर मधुमेहाची औषधं घेत असाल तर गुळवेलाचे सेवन करू नका आणि शक्यतो गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी शक्यतो गुळवेलाचे सेवन अजिबात करू नका. आणि जर तुमची कोणतीही शस्त्रक्रिया झाली असेल तर गुळवेल याचा काढा घेणं शक्यतो टाळा. जर तुम्हाला सर्दी किंवा खोकला झाला असेल किंवा डेंग्यू झाला असेल किंवा तुम्हाला ताप येत असेल तर अशा वेळेस तुम्ही हा गुळवेल काढा नक्कीच घेऊ शकता.
अतिशय शकता.
गुणकारी असलेल्या गुळवेलाचे सेवन करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला तुम्ही आवर्जून नक्कीच घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा, कारण पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कळेल ते रहस्य जे डॉक्टर देखील सांगत नाहीत.